या आठवड्यामध्ये वाळू धोरण हे मंत्रिमंडळासमोर जाईल आणि ज्या ठिकाणी लिलाव झाले नाही आणि ज्या ठिकाणी आम्हाला ECची परवानगी मिळाली आहे, एन्व्हायरमेंट क्लिअरन्स मिळाला आहे, त्या ठिकाणी वाळूघाट लिलाव होतील. घरकुलांना 5 ब्रास रेती देण्याचाही मोफत रेती देण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी घेतलेला आहे. तर त्याच्याही तरतूद आम्ही करणार आहोत. एकंदरीत जेवढी मागणी आहे तेवढी पुरवठा होईल असं वाळू धोरण आपण तयार करतो आहे. सोबतच एम सँड धोरण येत आहे, जे क्रश जे दगड खाणीवरनं तयार केलेली वाळू, जी वाळूचे क्रेशर्स मोठ्या प्रमाणावर या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही यांना प्रमोट करतो आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये वाळू तयार करणारे क्रेशर, स्टोन क्रेशर, ज्यातनं वाळू तयार होईल मोठ्या प्रमाणावर, त्यामधून मग ही जी रिव्हर सँड आहे याची मागणी कमी होईल आणि त्यामुळं मोठ्या 2 वर्षामध्ये वाळूचं जे मागणी आणि सप्लाय याच्यामधला डिमांड आणि सप्लायमधला जो काही फरक आहे तो दूर होईल. मोठ्या प्रमाणावर प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता स्टोन क्रशर लागणार आहे, त्यातून वाळू तयार होणार आहे.
आज कुठल्या विषयावर तुम्ही बैठक?
घर बांधण्यासाठी इथे एक अतिशय महत्त्वाची खुशखबर इथं समोर आलेली आहे. तर जे कोणी नवीन घर बांधत आहेत तर त्यांना 5 ब्रास वाळू जी आहे ती मोफत इथं देण्याचा निर्णय आपल्या राज्य सरकारनं घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता लोकमत पेपरवरील ही न्यूज आहे. तर घर बांधणाऱ्यांना खुशखबर, मिळणार 5 ब्रास वाळू मोफत. आपल्या राज्य सरकारचा हा निर्णय आहे. चंद्रशेखर बावनकुळेंची ही तर यांनी ही घोषणा केलेली आहे. तुम्ही पाहू शकता ऑनलाईन लोकमतवरची ही न्यूज आहे. 15 मार्च 2025 रोजी ही घोषणा करण्यात इथं आलेली आहे. तर पहा त्याबद्दलची जी सविस्तर माहिती आहे ती नेमकी काय आहे, तर किती ब्रास वाळू आपल्या बांधण्यासाठी मोफत मिळणार आहे, त्यासाठी नोंदणी कुठं करायची आहे, ही सर्व माहिती आपण व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक इथं नक्कीच करायचे आहे. तर पहा राज्यात घरकुल बांधणाऱ्या लाखो लोकांना राज्य सरकारने खुशखबर दिलेली आहे. आता राज्यात घरकुल बांधणाऱ्यांना जी मोफत वाळू आहे ती इथं त्यांना दिली जाणार आहे. तर पहा जे कोणी राज्यात घरकुल बांधत आहेत, घरकुलच्या यादीमध्ये ज्यांचं इथं नाव आलेलं आहे तर त्यांच्यासाठी ही अतिशय आनंदाची बातमी इथं असणार आहे. कारण घरकुल बांधणाऱ्यांना इथं एकूण 5 ब्रास वाळू जी आहे ती इथं त्यांना मोफत दिली जाणार आहे. पहा मला तुम्ही तुमच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगायचं आहे की तुम्हाला आतापर्यंत घरकुल आलेलं आहे का. तुम्हाला आतापर्यंत घरकुल आलेलं असेल तर त्यांनी मला लगेच इथं कमेंटमध्ये त्यांचं नाव आणि त्यांचा जिल्हा इथं पाठवायचा आहे. तर पहा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी इथं ही घोषणा केलेली आहे.
पहा, राज्यात घरकुल बांधणाऱ्या लाखो लोकांना राज्य सरकारने खुशखबर दिलेली आहे. कारण आता राज्यामध्ये जे कोणी घरकुल बांधत आहेत तर त्यांना इथं मोफत वाळू देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे. घरकुल बांधणाऱ्यांना 5 ब्रास वाळू मोफत देण्याचा निर्णय आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारने इथं घेतलेला असून या निर्णयाची घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी इथं केलेली आहे. पहा, म्हणजे जे आपले महसूल मंत्री आहेत चंद्रशेखर बावनकुळे, तर यांनी ही मोठी घोषणा इथं केलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. पहा, राज्य सरकारच्या या निर्णयाचा फायदा घरकुल बांधत असलेल्या लाखो लोकांना होण्याची इथं शक्यता वर्तवली जात आहे. तर पहा, प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलेलं आहे की ज्या ठिकाणी लिलाव झालेले नाहीत, ज्या ठिकाणी आम्हाला एन्व्हायरमेंट क्लिअरन्स मिळालेला आहे त्या ठिकाणी वाळू घाटाचं लिलाव होईल. तसेच घरकुलांना 5 ब्रास मोफत रेती देण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने इथं घेतलेला आहे. पहा, म्हणजेच ज्या ज्या ठिकाणी लिलाव झालेले नाहीत, ज्या ठिकाणी आपल्याला एन्व्हायरमेंट क्लिअरन्स मिळालेला आहे तर त्या ठिकाणी वाळू घाटाचं लिलाव होईल आणि तसेच ज्यांना कोणाला घरकुल मिळालेलं आहे तर त्यांना 5 ब्रास वाळू इथं मोफत देण्याचा निर्णय आपल्या महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे. पहा, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा निर्णय घेतलेला आहे, त्यासाठीही आम्ही तरतूद करणार आहोत, अशी माहिती आपले चंद्रशेखर बावनकुळे यांनी इथं दिलेली आहे. पहा, म्हणजेच आपल्या मुख्यमंत्र्यांनी देखील इथं ही घोषणा केलेली आहे. एकंदरीत जेवढी मागणी असेल तेवढा पुरवठा असं वाळू धोरण आपण तयार करत आहोत. पहा, म्हणजेच जेवढी मागणी आहे तेवढा आपण इथे वाळूचा पुरवठा करणार आहोत. म्हणजेच त्यासाठी एमसँड नावाचं जे धोरण आहे तयार करण्यात येत आहे. त्यामध्ये दगडखाणीमधून येणाऱ्या वाळूसाठी आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये स्टोन क्रशरसाठी प्रोत्साहन देत आहोत. त्या माध्यमातून दगडापासून मोठ्या प्रमाणात वाळू तयार होणार असून त्यामुळे नदीतील वाळूची मागणी कमी होणार आहे. तर आपल्याला एमसँड धोरणातून जर दगडखाणीमधून येणारी वाळूसाठी आपण जी प्रत्येक जिल्ह्यामध्ये जी स्टोन क्रशर उभा करत आहोत त्यासाठी प्रोत्साहन देत आहोत, तर त्याच्या माध्यमातून जी आपल्याला वाळू जी आहे ते आपल्याला इथं पुरेपूर भेटणार आहे आणि त्या वाळूमुळे आपल्याला जी नदीतील वाळूची जी मागणी आहे ती मागणी आपल्याला इथं कमी होणार आहे. तसेच येत्या 2 वर्षात वाळूची मागणी आणि पुरवठा यामध्ये जी तफावत आहे देखील दूर इथं होणार आहे. म्हणजेच जी आपण पाहत आहोत जी वाळूची कमतरता आपल्याला जाणवत आहे तर ती वाळूची कमतरता इथं भरून येणार आहे.
तर पहा, मोफत वाळूसाठी कोणत्या वेबसाईटवर जायचं आहे आणि कुठे नोंदणी करायची आहे ते आपण पुढे पाहणारच आहोत. परंतु पहा, घरकुल जे जे घरकुल लाभार्थी आहेत तर त्यांना 5 ब्रास वाळू इथं मोफत दिली जाणार आहे. म्हणजेच जे कोणी घरकुल ज्यांना ज्यांना घरकुल इथं मिळालेलं आहे तर त्या सर्वांसाठी 5 ब्रास वाळू जी आहे तिथं आपल्या सरकारने मोफत देण्याचा निर्णय इथं घेतलेला आहे. तर इतरांना 1300 रुपये दराने 10 ब्रास वाळू इथं त्यांना मिळणार आहे. म्हणजेच जे कोणी ज्यांना कोणाला घरकुल मिळालेलं नाही तर त्यांना 1300 रुपये प्रति दराने इथं 10 ब्रास वाळू त्यांना दिली जाणार आहे. तर पहा, महसूल विभागाच्या आदेशानुसार घरकुल लाभार्थ्यांना प्रत्येकी 5 ब्रास तर अन्य बांधकामासाठी 1300 रुपये ब्रास प्रमाणे महिन्यातून एकदा 10 ब्रास वाळू इथं त्यांना मिळणार आहे. तर पहा, यातून वाळूचा जो अवैध उपसा आहे, वाळूची चोरी आहे आणि त्यातून होणारे जे गुन्हे आहेत ते थांबण्यासाठी अशी ही योजना आपल्या सरकारने इथं राबवलेली आहे. तर पहा, यासाठी नोंदणी कुठे करायची आणि किंमत किती असणार आहे. तर पहा, घरकुल लाभार्थ्यांना 5 ब्रास वाळू मोफत मिळणार आहे, तर इतरांना महिन्यातून एकदा 10 ब्रास वाळू सवलतीच्या दरात मिळणार आहे. म्हणजेच 1300 रुपयाला ब्रास अशी त्यांना 10 ब्रास वाळू इथं मोफत दिली जाणार आहे. तर पहा, यासाठी तुम्हाला शासनाच्या महाखनिज ह्या ॲपवर जाऊन नोंदणी करायची आहे. पहा, कुठे नोंदणी करायची आहे, तर यासाठी जी तुम्हाला महाखनिज ह्या ॲपवर जाऊन ऑनलाईन नोंदणी करायची आहे. त्यासाठी मिळकत उतारा, लाभार्थ्याचं आधार कार्ड, बांधकामाचे लोकेशन निवडून प्राथमिक नोंदणी करावी लागणार आहे. पहा, म्हणजे यासाठी तुम्हाला काय काय लागणार आहे, तर मिळकतीचा उतारा लागणार आहे, लाभार्थ्यांचं आधार कार्ड लागणार आहे आणि तुमचं जिथं तुम्हाला बांधकाम करायचं आहे तर त्या ठिकाणाचं प्राथमिक नोंदणी तुम्हाला करावी लागणार आहे. तर त्या ठिकाणी वाळूचा स्टॉक उपलब्ध असल्यावर वाळू मागणीची स्वतंत्र नोंदणी तुम्हाला तिथं करावी लागणार आहे. म्हणजे ज्या ठिकाणी तुमचं बांधकामाचं ठिकाण आहे तर त्या ठिकाणी वाळूचा स्टॉक उपलब्ध असल्यावर तुम्हाला त्यासाठी स्वतंत्र नोंदणी करावी लागणार आहे. वाळू ठेक्याची जी प्रतिब्रास किंमत किती आहे तर 137 रुपये आहे, 600 रुपये त्याची रॉयल्टी असणार आहे आणि 10% DM असणार आहे. सॉफ्टवेअर कंपनीची चार्जेस असे मिळून साधारणतः 1250 ते 1300 रुपयापर्यंत प्रति ब्रास वाळू इथं आपल्या लाभार्थ्यांना दिली जाणार आहे. म्हणजेच जे कोणी आपले घरकुल लाभार्थी आहेत त्यांना तर इथं 5 ब्रास वाळू मोफतच मिळणार आहे, परंतु ज्यांचं नाव घरकुल यादीमध्ये नाही तर त्यांना 1300 रुपये प्रति ब्रास ही वाळू इथं दिली जाणार आहे. तर त्याची ही किंमत असणार आहे.